बातमी ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी सकाळी दहा वाजता महायुतीच्या नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि या बैठकीला महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित असणार आहेत. येत्या वीस तारखेला मुंबई आणि ठाण्यात मतदान असल्यानं त्याबाबतची रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली अशी माहिती समोर आली आहे. आज सकाळी दहा वाजता मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी ही बैठक बोलावण्यात आली आहे. ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईतल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानासंदर्भात रणनीती ठरवण्यासाठी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्री संवाद साधणार आहेत. आज सकाळी दहा वाजता ठाण्यामध्ये ही बैठक बोलावण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. अजित, आज सकाळी दहा वाजता होणाऱ्या बैठकीबद्दल काय माहिती?
ही बैठक ठाणे लोकसभा मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्त्वाची बैठक मानली जाते. आपल्याला माहिती आहे की ठाणे हे एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. स्वतः ते तिथून उमेदवार आहेत आणि ठाण्याचेच मुख्यमंत्री असल्यामुळे ठाण्यामध्ये कशा रीतीनं जास्तीत जास्त मतदान घेऊन आपला उमेदवार निवडून यावा याकरता स्वतः आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते मैदानामध्ये उतरले. उमेदवाराचं नाव जाहीर करण्यामध्ये उशीर लावला अशी जी सगळी चर्चा होती त्या चर्चेला कुठेतरी छेद देत आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे अप्रत्यक्षरित्या जाहीर केलेलं आहे की ठाण्याचा उमेदवार भलेही कोण असेल पण तिथं निवडणूक लढवणारी व्यक्ती जी आहे ती अप्रत्यक्षरित्या ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे.
हं
आणि आपण जर पाहिलं तर गेली काही दिवस सतत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रोज रात्री ठाण्यामध्ये येतात आणि ठाण्यामधल्या विविध पदाधिकाऱ्यांची बैठक घेतात, अनेकांच्या भेटी घेतात, अनेक प्रतिष्ठित जे आहेत नागरिक त्यांना भेटतात, सगळ्यांना पूर्णपणे ऍक्टिव्ह मोडमध्ये जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी ठेवलेलं आहे.
बरं
त्यामुळे ठाण्याची सीट जी आहे ही जरी नरेश म्हस्के उमेदवार असले तरी अप्रत्यक्षरित्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः निवडणूक रिंगणामध्ये उतरले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
बरं अगदी बरोबर आहे अजित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. प्रचाराचा धडाका सुरू असतानाच नाशिकमधील एका सहकार्यानं ठाकरेंची साथ सोडली आहे. ठाकरे गटाचे नेते विजय करंजकरांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांचा ठाण्याच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश पार पडला. शिवसेना नेते सचिव चौधरी यांच्या मध्यस्थीनं त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि मातोश्रीवरून शब्द देऊनही करंजकर यांचं ऐनवेळी तिकीट कापण्यात आल्यानं करंजकरांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली.
शिवसेनेच्या असलेल्या पदांचा राजीनामा देऊन आज या ठिकाणी उद्धव साहेब ठाकरे म्हणजे उबाठा यांच्या शिवसेनेतून मी आज या ठिकाणी आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री, खऱ्या अर्थानं शिवसैनिकांचा कैवारी म्हणून मी आज आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी या सर्वांच्या साक्षीनं प्रवेश केला आहे.
जिल्हा उबाठाचे जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांचे अनेक सहकारी, त्यांची नावं भाऊ चौधरी यांनी वाचून दाखवलेली आहेत. एक सिम्बॉलिक त्यांनी आज म्हणजे मोजक्याच प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सोबत आज बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो.
नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये आजचा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशीही शांतिगिरी महाराजांची उमेदवारी काही मागे घेण्यात आलेली नाही. शांतिगिरी महाराज नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यावरती ठाम आहेत. महाराजांच्या माघारीसाठी मंत्री गिरीश महाजन, मंत्री दादा भुसे नाशिकमध्ये स्थळ ठोकून आहेत. मात्र शांतिगिरी महाराज यांचा निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेण्यास पूर्णपणे नकार असल्याचं समजतंय. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, आज लोकसभेसाठीचा अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस असताना शांतिगिरी महाराजांच्या भूमिकेबद्दल काय वाटतंय?
खरं तर शांतिगिरी महाराज यांनी महायुतीकडून उमेदवारी मिळावी यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले होते. त्यांनी काही दिवसांपूर्वी नाशिकमधून ज्यावेळेला उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेला त्यांच्या उमेदवारी अर्जावर शिवसेना असं देखील नाव टाकून त्या पक्षाच्या नावाने अर्ज भरण्यात आला होता. मात्र त्यांना एबी फॉर्म मिळाला नाही. त्या ठिकाणी हेमंत गोडसे यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीची अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. शांतिगिरी महाराज यांची मनधरणी करण्याचे शेवटपर्यंत प्रयत्न सुरू आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी काही दिवसांपूर्वी शांतिगिरी महाराज यांची भेट घेतलेली होती आणि त्यांनी नाशिक लोकसभेच्या रिंगणातून माघार घ्यावी अशा प्रकारची विनंती देखील महाजनांनी केली होती. त्यानंतर मंत्री दादा भुसे असतील यांनी देखील शांतिगिरी महाराजांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र हे सगळे प्रयत्न जे आहेत ते अयशस्वी ठरत असल्याचं आपल्याला सध्या पाहायला मिळतं, कारण शांतिगिरी महाराज कुठल्याही परिस्थितीत नाशिकच्या रिंगणातून माघार घेण्यास तयार होत नाहीये, कारण त्यांना नाशिक लोकसभेच्या मैदानातून निवडणूक लढवायचीच आहे अशा मतावरती ते ठाम आहे. कारण त्यांनी यापूर्वी देखील अनेकदा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला, मात्र त्या त्या वेळेला वेगवेगळ्या राजकीय पक्षाकडून त्यांना शब्द देऊन निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेण्यात आलं. मात्र यावेळेला ते निवडणूक लढण्यावर ठाम आहे. जर शांतिगिरी महाराजांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढली तर जवळपास लाखभर मतांचा फटका महायुतीच्या उमेदवाराला पडू शकतो. हा सगळा अंदाज बांधून त्यांच्या माघारीचे प्रयत्न सध्या तरी नाशिकमध्ये सुरू आहे. मात्र शांतिगिरी महाराजांनी जर निवडणूक लढली तर निश्चितपणे महायुतीच्या उमेदवाराला मोठा फटका बसेल, हा सगळा अंदाज घेऊन त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहे. मात्र अद्याप तरी शांतिगिरी महाराज यांचा नकार आहे.
बरोबर
त्यामुळे पुढच्या काही तासामध्ये शांतिगिरी महाराज नाशिकच्या मैदानातून माघार घेतात का हे बघणं महत्त्वाचं असतं.
बरं बरोबर आहे लक्ष्मण, धन्यवाद या माहितीसाठी.
तर लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात होणाऱ्या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आणि त्यामध्ये खास करून मावळ लोकसभा मतदारसंघात होणारी निवडणूक सर्वच पक्षांसाठी प्रतिष्ठेची मानली जाते. या मतदारसंघात महायुतीकडून लढणाऱ्या श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी आज राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या दोन सभा होणार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगला असून आज खारघर आणि पिंपरीमध्ये होणाऱ्या फडणवीस यांच्या सभांकडे राज्याचं लक्ष लागलंय. शिरूरचे उमेदवार आढळराव पाटील आणि amol kolhe यांच्यातील शाब्दिक चकमक काही थांबता थांबत नाहीये. आढळराव पाटील हे डमी उमेदवार असल्याचा टोला लगावण्यात आलाय. तर त्यांच्या कंपनीच्या वेबसाईटवरच्या समोरील म्हणजेच पाणबुडीचं चित्र आहे, यावरून आपण समजून घेतलं पाहिजे अशा शब्दात त्यांनी आढळरावांवरती निशाणा साधला. महायुतीला पराभव समोर दिसत असल्यामुळे सभांचा धडाका सुरू असल्याचं amol kolhe म्हणाले.
म्हणजे आज मी ही माझी स्वतः मी पाचवी सभा केलेली आहे आणि पाचवी सभा केलेली असल्यामुळे या सभा करताना काय धावपळ होते, काय उढाताण होते हे आपल्याला मला जर समजू शकत असेल तर प्रकृती स्वास्थ्यामुळे सा अस्वास्थ्यामुळे साहेबांची एक सभा रद्द झाली, पण मला वाटतं म्हणजे मला याची खात्री आहे की त्यानंतरच्या सगळ्या ज्या सभा आहेत त्या तेवढ्याच दिमाखानं आम्ही आणखी दुपटीनं करू. त्यामुळं लगेच विरोधकांनी खुश होण्याचं कारण नाही. आणि मुळात आमच्याकडे विरोधक जे आहेत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मुळात तेच डमी उमेदवार असल्यामुळे आणि ते कदाचित आता माघारीच्या विचारात असतील. की महाराष्ट्रातला पराभव हा महायुतीला स्पष्ट दिसतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, दोन दोनशे आमदार, दोन फोडलेले पक्ष, त्यांची चोरलेले नेते, एवढ्या सगळ्या गोष्टी असूनही माननीय पंतप्रधानांना आणि देशपातळीवरच्या नेत्यांना एवढा वेळ द्यावा लागत असेल तर महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब, माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राहुलजी गांधी यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला. ही गोष्ट स्पष्ट होते, त्यामुळे एवढी धावाधाव करावी लागते. लोकांना अजूनही विकासच हवा आहे. लोकांना हे पुरतं ठाऊक आहे की माननीय पंतप्रधान जे काही म्हणतायत त्या पद्धतीनं धार्मिक विद्वेष वाढवून पोटाची आग विझत नाही हे प्रत्येकाला ठाऊक आहे. त्यामुळे दोन कोटी रोजगाराचं काय झालं ते सांगा, महागाईचं काय झालं ते सांगा, शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या हमीभावाचं काय झालं ते सांगा, परंतु याच्यावर कोणतंही द्यायला उत्तर भारतीय जनता पक्षाकडं आणि महायुतीच्या नेत्यांकडे नसल्यामुळे हे कुठले तरी वेगळे मुद्दे प्रचारात आणण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे.
आणि आता पुढची बातमी आहे, तुतारीची पिपाणी करायची वेळ आल्याची टीका उपमुख्यमंत्री devendra fadnavis केली. राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षावरती केली आणि ते फलटणच्या सभेत बोलत होते आणि यावेळी त्यांनी पवारांसह रामराजे नाईक निंबाळकरांवरती सुद्धा निशाणा साधला.
मोदीजी देखील म्हणतात, अरे वो तुम्हारा मूछो वाला रंजीत, अरे मूछो वाला रंजीत म्हणतात, वो लंबी मूछो वाला रंजीत वो बहुत अच्छा फॉलोअप करता है. त्यामुळे मी त्यांचं नाव लंबी मूछो वाला रंजीतच ठेवलं आहे. एक आपली प्रतिमा या पाच वर्षामध्ये त्यांनी तयार केली. आणि बंधू भगिनींनो, माझा तुम्हाला सवाल आहे, आता काही लोक तुतारी घेऊन आपल्याकडे येत आहेत, आता तुतारीची पिपाणी करायची आहे. मला अधिक आनंद झाला असता जर रामराजे नाईक निंबाळकरांनीही उचित निर्णय घेतला असता. काही विषय अस्मितेचे असतात, काही विषय विकासाचे असतात, काही विषय जनतेचे असतात. अस्मितेच्या विरोधात, विकासाच्या विरोधात, जनतेच्या विरोधात निर्णय घेतला तर जनता आपल्याला कधीच लक्षात ठेवत नाही. ज्या दिवशी या पठ्ठ्यानं पाणी परत आणलं त्याच दिवशी देशाच्या नेत्यांनी ठरवलं याचा कार्यक्रम करायचा. पण असं हिंदीमध्ये म्हणतात, जाको राखे साईया मार सके ना कोय. आणि इथे साई म्हणजे ईश्वर कोण आहे? तुम्ही सगळे लोक ईश्वर रूपी आहे. तुम्ही तुम्ही रणजित दादाच्या मागे आहे. देशाचे नेते हो का परदेशाचे नेते हो, रणजित दादाचं काही वाकडं होणार नाही.
तर या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यातील सर्वात प्रतिष्ठेचा मतदारसंघ म्हणून पाहिल्या जाणाऱ्या baramati loksabha मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा काल थंडावल्या. बारामतीमधील शेवटची सभा संपेपर्यंत sharad pawar यांची प्रकृती बरीच बिघडली होती. घसा बसल्यामुळे त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. तसंच त्यांच्या चेहऱ्यावरती प्रचंड थकवा देखील जाणवत होता. परिणामी sharad pawar यांचे आज असलेले सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेत आणि sharad pawar गटाकडून रविवारी रात्री याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली.
माझा घसा पूर्ण बसला आहे. अनेक ठिकाणी सभा झाल्या. काल यवतमाळ, काल मी जळगावमध्ये होतो, त्याच्या आधी अनेक जिल्ह्यामध्ये होतो. जवळपास सतरा अठरा जिल्ह्यामध्ये गेले काही दिवस मी फिरतो आहे. उन्हाचा कडक ताप आहे आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे माझा घसा हा पूर्ण बसला आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये तुमचा निर्णय हा बारामतीकरांच्याच नाही तर महाराष्ट्राच्या हिताचा होईल.
का उन्हाचा एकूण सगळा हे बघितला तर थोडासा आवाजाला एकूण त्रास झाल्याचं मला असं समजलं आणि त्यामुळे फक्त एखाद दिवसाचा हा आराम करावा लागणार आहे. आणि माझ्याकडेच याच्या आदरणीय साहेबांची सभा होती, परंतु या पद्धतीनं जो उन्हाचा त्रास आहे हा अनेकांना होतो आणि त्यामध्ये सातत्यानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब दिवसाला तीन तीन चार चार सभा घेत महाराष्ट्रभर ही जी धावपळ करतात, त्यामुळे एखादा दिवस हा आराम करावा लागेल आणि तो एखादा दिवस आराम झाला की पुन्हा पवारसाहेब त्याच ऊर्जेनं आणि त्याच ताकदीनं पुन्हा महाराष्ट्र पिंजून काढण्यासाठी सज्ज होतील.
याच पार्श्वभूमीवर बीड लोकसभा मतदारसंघातील sharad pawar गटाचे उमेदवार बजरंग सोनावणे यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर केली आहे. साहेब, तुम्ही फक्त तब्येतीला जपा, आम्ही लढून विजय तुमच्या पायाशी आणून ठेवतो असं सोनावणेंनी म्हटलंय. तब्येतीच्या कारणास्तव माझ्या प्रचारार्थ आयोजित आष्टीतल्या सभेला आपण येणार नाही. तुम्ही पावसाला थांबू शकला नव्हतात, पण तेव्हा पाऊसही तुम्हाला थांबवू शकला नाही. तुमची तब्येत खराब झाल्याचं कळलं. पाच ते सहा दशकं निवडणुका कित्येक बघितल्या, तुमच्या नावावरच झाल्या त्या आणि कित्येक दशकं महाराष्ट्राचा सह्याद्री दिल्लीला अभिमानानं आव्हान देतो. पण साहेब आता आमचं ऐका, आता ही खिंड आम्हाला लढू द्या, अशी पोस्ट बजरंग सोनावणेंची. तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या तब्येतीला जपा, लढणं तेही विपरीत परिस्थितीत तुम्ही या देशाला दाखवून दिलंय. विजय तुमच्या पायावरती आणून ठेवतो आणि पुढची जबाबदारी आमची, अशी पोस्ट बजरंग सोनावणेंनी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात चर्चेत असलेल्या बारामतीत काल प्रचाराची सांगता झाली आणि यावेळी महाविकास आघाडीच्या सभेत बोलताना rohit pawar व्यासपीठावर भावूक झाले, तर दुसरीकडे महायुतीच्या सभेत बोलताना हा रडीचा डाव असल्याचं म्हणत अजित पवारांनी टोला लगावला. तर अजित पवारांना हृदयच नसून ते भावना शून्य झाले असल्याचं प्रत्युत्तर रोहित पवारांनी दिलं.
साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका. तुम्ही आमचा जीव आहात, तुम्ही आमची आत्मा आहात.
हे आमच्या एका पठ्ठ्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय थांब रे. हो का, ही असली नौटंकी बारामतीकर खपून घेणार नाही. तुम्ही काम दाखवा, तुमचं खणखणीत नाणं दाखवा. हे काय, हे झालं रडीचा डाव, हे असलं नाही चालत.
माझी टिंगल सुद्धा, माझे मी जो भावनिक झालो, माझी टिंगल केली असं मला कुठे ते कळतंय. अहो दादा, आम्ही भावनिक आहोत, आम्हाला हृदय तरी आहे, त्यामुळेच आम्ही साहेबांबरोबर आहोत. तुम्हाला हृदय नाही त्याला आम्ही काय करणार? ज्या वडिलांनी तुम्हाला वाढवलं, तुम्हाला ताकद दिली, तुम्हाला संधी दिली, त्याच वडिलाला आज तुम्ही स्वार्थापोटी तिथं सोडून गेलेला आहात. आणि तुम्ही टिंगल करता, टिंगल करता असा डोळा मारता.
यावेळेला एक मोठी बातमी येते. झारखंडच्या रांची इथे ईडीनं मोठी कारवाई केली आहे. झारखंड ग्रामविकास विभागाचे मुख्य अभियंता यांना अटक करण्यात आली आहे. झारखंडच्या मंत्र्यांच्या पीएला ईडीकडून अटक झाली आहे. ईडीच्या छाप्यामध्ये कोट्यवधींची रोकड जप्त करण्यात आली असून अंमलबजावणी संचालनालय रांचीमध्ये अनेक ठिकाणी छापेमारी करत आहे. वीरेंद्र राम प्रकरणामध्ये झारखंडचे ग्रामीण विकास मंत्री आलमगीर आलम यांचे पीए संजीव लाल यांच्याकडून मोठी रक्कम जप्त करण्यात आली असून ईडीनं फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये झारखंड ग्रामीण विकास विभागाचे मुख्य अभियंता वीरेंद्र के यांच्यावर देखील काही योजनांच्या अंमलबजावणीतील कथित अनियमिततेशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केला होता. अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरती. प्रशांत, झारखंडच्या रांचीमध्ये झालेल्या ईडीच्या कारवाईबद्दल काय सविस्तर माहिती?
एक झारखंडमध्ये मोठी कारवाई झाली आहे. ज्या पद्धतीनं माहिती मिळत आहे की खास करून प्रवर्तन निदेशालय, ज्याला आपण झारखंड ईडी संबोधतो, ते रांचीच्या अनेक ठिकाणी, झारखंडची मोठी मोठं शहर आहे रांची, या रांचीमध्ये अनेक ठिकाणी धाड टाकण्यात आले आहे. वीरेंद्र राम प्रकरणामध्ये झारखंडचे ग्रामीण विकास मंत्री जे आहेत आलमगीर आलम यांचे जे पी एस आहे, ज्याला सहयोगी सहाय्यक म्हणतात, त्यांच्या जे संजीव लाल त्यांचं नाव आहे, सोबत त्यांच्या घरामध्ये काम करणारे जे सहाय्यक आहेत त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात नगदी क्या जप्त झालेली आहे. यामध्ये सोबत जर बघितलं, ईडीने ही कारवाई जी केली आहे, कारवाईमध्ये कारण असं आहे की काही योजना ज्या आहे, विकासाच्या योजना, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची माहिती पुढे आली आहे, त्याच्या आधारावरती ही कारवाई करण्यात आलेली आहे.
बरं हं प्रशांत, धन्यवाद या माहितीसाठी.